पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यासाठीच्या निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असून विरोधी पक्षांच्या नेत्यांकडूनही प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. कर्नाटकच्या कलबुर्गी इथं विरोधी पक्षांच्या इंडी आघाडीची आज पहिली प्रचारसभा घेण्यात आली. या सभेत काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्यासह इतर पक्षांच्या प्रमुखांनी संबोधित केलं. त्यानंतर खरगे यांनी आज बिदर इथंही सभा घेतली. यावेळी मोदी सरकार, सीबीआय, ईडी तसंच प्राप्तिकर विभागासारख्या केंद्रीय यंत्रणांचा विरोधकांना लक्ष्य करण्यासाठी गैरवापर करत असल्याचा आरोप त्यांनी केला. तामिळनाडूच्या तिरुनेलवेली इथं काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी प्रचारसभेला संबोधित केलं. देशातली सध्याची निवडणूक विचारांमधली लढत असल्याचा पुनरुच्चार त्यांनी यावेळी केला. एकीकडे संतांची विचारधारा सामाजिक न्याय आणि समानतेचा पुरस्कार करणारी आहे, तर दुसरीकडे नरेंद्र मोदी, आरएसएस आणि आघाडी सरकार आहे, असा आरोप त्यांनी यावेळी केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची विचारधारा एक देश, एक नेता, एक भाषा, एक इतिहास अशी आहे, मात्र भारत देश विविधतेने नटलेला आहे, विविधतेत एकता साधणारा आहे, असं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उद्योजकांचं कर्ज माफ केलं, मात्र शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं नाही, असा आरोप त्यांनी केला. बिहारमध्ये मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी निवडणुकांच्या प्रचारासाठी बस यात्रा सुरू केली आहे. समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव यांनी आज पिलीभीत इथं जाहीर सभा घेतली. विरोधकांना त्रास देण्यासाठी भाजपा केंद्रीय संस्थांचा हेतुपूर्वक वापर करत असल्याचा आरोप तृणमूल काँग्रेसच्या सर्वेसर्वा आणि पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी केला आहे. कूचबिहार मतदारसंघातल्या जाहीर सभेत त्या आज बोलत होत्या.